सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गावकऱ्यावर गुन्हे दाखल झाले, मग हाच गुन्हा अजित पवार यांच्या विरुद्ध का नाही दाखल झाला? मित्र हो, सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डू गावचं बेकायदा मुरुम उत्खनन प्रकरण आणि अजित पवार यांनी महिला आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांना दिलेली धमकी केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नाही तर ती देश पातळीवर गाजली. अजित पवारांना देश पातळीवरून टीकेचं धनी व्हावं लागलं. चोर तो चोर वर शिरजोर अशा प्रकारचं काहीसं चित्र या प्रकरणानं निर्माण झालं. आपल्या कार्यकर्त्याची बाजू घेऊन अजित पवारांनी बेकायदेशीर कृत्यांचं समर्थन केलं. प्रामाणिक आयपीएस अधिकाऱ्यावर आवाज वाढवून रुबाब केला, त्यांना धमकी दिली, त्यांचा अवमानही केला. आणि बघा, त्यानंतर सुद्धा अजितदादा पवार यांच्या काही अनुयायांनी अजित पवारांची भलावण करीत या अंजना कृष्णा यांच्याकडे बोट दाखवलं, त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. पण बघा, सत्य कधी लपून राहत नाही. काही व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाले आणि दुसरी खरी बाजू सुद्धा लोकांच्या समोर आली. आणि मग नंतर प्रकरण अंगाशी येऊ लागले की अजित पवार म्हणाले, महिला अधिकाऱ्यांचा मी सन्मान करतो. मग प्रश्न असा पडतो, सार्वजनिकरित्या एका महिला अधिकाऱ्यांना अरेतुरीची भाषा करून धमकी देताना कुठं गेला होता ओ हा सन्मान? काय तर म्हणे, बेकायदेशीर गोष्टीचं समर्थन मी करणार नाही. अहो मग कुर्डूच्या बेकायदा मुरुम उत्खननाच्या प्रकरणी केलं तर काय होतं? बघा, आता गावातले काही लोक सांगतात मुरुम उत्खननामध्ये काहीही बेकायदेशीर नव्हतं. अजितदादांचे काही चेले, अतिशहाणे चेले प्रसारमाध्यमांना मुलाखती देत हेच सांगत सुटले होते. जणू काही प्रशासनातले सगळेच्या सगळे अधिकारी मूर्खाच्या नंदनवनात राहतात. एकत्रित झालेले या टोळीनं बघा अंजना कृष्णा यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं. पण शेवटी काय झालं? सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तर सांगून टाकलं, कुर्डू इथं झालेलं मुरुम उत्खनन बेकायदेशीरच होतं. आणि बघा, या प्रकरणामध्ये भाजपानं सुद्धा अजित पवारांचं काही समर्थन केलं नाही. अहो, पालकमंत्र्यांनी ते काही विधानं जी केली ना ती अजित पवारांच्या विपरीत सगळी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर या प्रकरणाचा अहवालच मागवला आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तो अहवाल सादरही केला. आणि अखेर अजित पवार हेच धोक्यात, गोत्यात, अडचणीत आले. कुर्डू गावातले मुरुम उत्खनन हे बेकायदेशीर होतं असं या अहवालात म्हटलं गेलं आहे. म्हणजे अजित पवार यांनी बेकायदेशीर कृत्याची आणि बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आपल्याच कार्यकर्त्याची बाजू घेतली, यावर शिक्कामोर्तब झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर या प्रकरणी थेट कायदेशीर लढाईची तयारी केलेली आहे.
एकतर अजित पवार यांच्याकडे असलेलं उपमुख्यमंत्री पद हे काही घटनात्मक पद नाही. कारवाई थांबवण्याचे आदेश अजित पवार देऊच शकत नाहीत यावर त्यांनी भर दिलाय. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तर अंजना कृष्णा यांचीच भूमिका योग्य होती आणि कुर्डूमध्ये राजकीय व्यवस्थेचा गैरवापर झालेला आहे असं पालकमंत्र्यांनीच म्हटलं आहे. तिकडं निवृत्त सनदी अधिकारी महेश झगडे त्यांनी सुद्धा अजितदादांच्या त्या फोनमुळं चेन ऑफ कमांड पाळली गेली नाही असं निरीक्षण नोंदवलं. त्यामुळं अजित पवार आता सगळ्या बाजूने अडचणीत आलेले आहेत. मुरुम उत्खनन बेकायदेशीर होतं हे तर आता स्पष्ट झालं. मग अधिकृत कारवाई थांबवण्याचा अजित पवार यांना काय बरं अधिकार? सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गावकऱ्यावर गुन्हे दाखल झाले, मग हाच गुन्हा अजित पवार यांच्या विरुद्ध का नाही दाखल झाला? आता देवेंद्र फडणवीस यांनी मागवलेला तो अहवाल अजित पवार यांच्या विरोधातच आहे तो अहवाल. मग आता देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्यावर कारवाई करतील का हो? <laughs> असं होईल असं अजिबात वाटत नाही मित्रांनो. पण हे प्रकरण अंजली दमानिया यांनी जर कायदेशीर मार्गानं नेलं तर मात्र अजित पवार मोठ्या अडचणीत येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कदाचित सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.